ब्लड फॉर बाबासाहेब हे कॅम्पेन ॲक्च्युली संपूर्ण महाराष्ट्रात, भारतभर आणि भारताबाहेर इतर देशामध्ये पण आज सेम टाईमला आणि सेम दिवशी होत आहे. सहा डिसेंबरला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा संपूर्ण जगभरात बाबासाहेबांना अभिवादन वाहण्यासाठी ब्लड फॉर बाबासाहेब हे कॅम्पेन नागपूरवरून ही संकल्पना आलेली आहे आणि स्मारक संवर्धन संस्थेमार्फत आपण ठाणे जिल्ह्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत चिदानंद ब्लड बँकमध्ये इथे घेतो. स्मारक संवर्धन संस्थेमार्फत हा उपक्रम डोंबिवलीत राबवण्यात येत आहे.
राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्या अनुषंगाने डोंबिवली शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक संवर्धन संस्थेच्या वतीने आज शास्त्रीनगर हॉस्पिटल येथील चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट येथे रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे बरेच रक्त डोनर आतापर्यंत येऊन गेलेले आहेत. अजूनही डोंबिवलीतील इच्छुक रक्तदान डोनर यांनी उपस्थित राहून बाबासाहेबांना एक वेगळ्या पद्धतीने आदरांजली वाहण्यासाठी यावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो व इथेच थांबतो. जय भीम.